आज आपल्यासाठी खूप एक वेगळा आणि महत्वाचा क्षण आहे. आपण आपल्या मंदिरात सर्वांवरती आहे. अनेकांनी इथे बोलताना खंत व्यक्त केली की वेळ लागला विकासाला. हे वास्तव कोणालाच नाकारता येत नाही. त्याच्या कारणामध्ये मला जास्त जायचं नाहीये, परंतु जबाबदारी आता आपल्या सर्वांवरती आलेली आहे. त्यामुळे शिळा मंदिर दगडाचं मंदिर करण्याच्या बाबतीमध्ये आमची चर्चा व्यापक झालेली आहे. त्या बाबतीतला निर्णय देखील झालेला आहे आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये त्याचं पहिलं चित्र जे आहे, संकल्प चित्र आपल्या सर्वांच्या समोर आपल्या मान्यतेसाठी आपण उपस्थित करू. हा शब्द आता मी आपल्याला देतो आणि त्याला मग लागणारा निधी जो आहे तो आपल्याला सर्वांना मिळून एकत्रित तो जमा करावा लागणार आहे. सरकारकडनं ते येणं अपेक्षित नाही. पहिल्या एक कोटीची जबाबदारी मी स्वीकारतो. याच्या पलीकडे जाऊन अ दर्जा देण्याच्या बाबतीतला विषय देखील आज इथे झाला, त्याची प्रक्रिया चालू आहे. त्याच्या बाबतीमध्ये काही निकष असतात आणि तो विषय निश्चितपणे आपण पुढे नेऊ. आपल्याला मला आवर्जून सांगायचं आहे की आपलं आत्ताचं महायुतीचं सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला निधी योग्य पद्धतीने मिळाला. तुळजापूरला जे होतंय ते आपल्याला कल्पना असेल. तुळजापूरला पुढच्या आठवड्यात मंदिराचं काम जे आहे त्याची सुरुवात आपण करतोय आणि टप्प्याटप्प्याने जवळजवळ दोन हजार कोटी रुपये तिथे आपण उपलब्ध करून देणार आहोत वेगवेगळ्या माध्यमातून आणि कायापालट तुळजापूरचा करणार आहोत. तिथे भाविकांनी वीस हजार भाविक राहतील अशी सोय करण्याचं नियोजित आहे. आणि जसं आपण तिरुपतीला, काशीला, उज्जैनला जे बघायला मिळतं तसंच किंवा त्याच्या दोन पावलं पुढे जाऊन आई तुळजाभवानी मातेचं मंदिर आणि परिसर आपण विकसित करतोय. तुम्ही म्हणाल की तुळजापूरचं इथे का सांगताय, तर त्याच प्रेरणेने त्याच आर्किटेक्ट जे तिथले तज्ञ आहेत त्यांच्याच मदतीने इथली देखील इथली देखील वास्तू आपण अगदी आपल्या मनामध्ये आहे, आपल्या कल्पनेमध्ये आहे किंवा आपण बघितलेल्या जो वॉकथ्रू होता थ्री डी जे बघितलं त्यापेक्षा चांगली करण्याचा नक्कीच प्रयत्न राहणार आहे. आपण तेरमध्ये आता या परिसरात साधारण पंचवीस कोटी रुपये वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिले आणि आपल्या तेर गावासाठी आता साधारण पन्नास एक कोटी उपलब्ध झाले. आपल्याला सर्वांना कल्पना असेल, तेरचा जो प्राचीन इतिहास आहे, आपल्या तगरच्या बाबतीमध्ये जी काही ख्याती होती ती ख्याती परत एकदा फक्त देशासमोर नाही तर जगासमोर आपल्याला मांडायची आहे आणि त्या अनुषंगाने हे प्रयत्न सगळे चालू आहेत. त्रिविक्रम मंदिर आवर्जून आपण जाऊन बघून या. सर्व महाराजांनाही माझी विनंती आहे, आपल्याला जसा वेळ मिळेल आवर्जून आपण आता जे काम तिथे चाललंय ते कृपया बघा. महाराष्ट्रातलं सगळ्यात प्राचीन मंदिर पूर्ण ते उकलून परत बांधण्याचं काम चाललंय. जुन्या पद्धतीचं बांधकाम आतमध्ये लाकडी होणार आहे आणि साधारण तेच इथे करण्याचा देखील आपला प्रयत्न आहे. आपल्या तेरमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे, लाभतरे साहेबांच्या माध्यमातून त्या काळात झालेलं काम आणि आपला जो
सर्वांनाच आहे. संतांचे विचार हे समाजाला शांतीकडे नेत असतात, शांतत्व देत असतात. त्याच्यापेक्षा एकच वाक्य सांगतो, ज्या वेळेला संत विचारानं तरुणाई कार्य करते किंवा एखादा तरुण संत विचारानं प्रभावित होऊन ज्या वेळेला कार्य करतो त्यावेळेला त्या तरुणानं केलेलं ते कार्य हे स्वराज्य निर्माण करत असतं. छत्रपती शिवाजीराजांच्या पाठीमागं श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा विचार आहे. म्हणून संत विचाराची गरज असते, संतांची मंदिराची आवश्यकता असते. ते सुंदर वारकऱ्यांना अपेक्षित असं मंदिर या ठिकाणी उभं राहत आहे, याचा मनस्वी आनंद या प्रसंगाने या ठिकाणी मला होतोय. आणि दारा.
हा, बोल की. काय विषय नेमका?
नेमकं जे श्री संत गोरोबाकाच्या मंदिरा मंदिर परिसरामध्ये विकास आराखडा चालू आहे. एकतर अं, जी शौचालय बांधलेलं आहे ती पूर्व बाजूला केलंय. पू- भारतात तुम्ही बघा, आपल्या संस्कृतीमध्ये पूर्व बाजूला शौचालय कुठेही नसतंय. त्यानंतर आज रोजी जी बांधकाम चालू आहे, अं, गोरोबाकाच्या मंदिराचं वावरीचं बांधकाम चालू आहे, कंपाऊंड वॉलचं बांधकाम चालू आहे, तर एकदम निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. त्यानंतर मी एक लाख रुपये मी बक्षीस देतो जर शौचालयाला स्वच्छ खड्डा किंवा त्याला सेफ्टी टँक असला तर. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास आणून बो- बोगस कामं जर करीत असेल करीत असतील हे गुत्तेदार आणि त्याला राणा जगजितसिंह पाटील हे समर्थन करीत असेल, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आलाय. आज तुम्ही बघा फरशीचं बघा, त्या फरशी अं, एकदम बोगस फरशी आहेत ब- बसवलेली. आज सिमेंट आहे. तुम्ही डिप्टी इंजिनियर जी मोरे आहेत.